माणगावमधील उंबर्डी गावात एक असं शिवमंदिर आहे जे तुमच्या डोळ्याचं पारणं फेडेल. दगडात कोरलेले पराक्रम, साक्ष देणारा मौन नंदी, भग्न शिवलिंग या वास्तू आपल्याला सांगतात, होय, ती लढाई धर्माचीच होती. या भिंतींमध्ये लपलाय हजारो वर्षांचा इतिहास. हेमाडपंथी स्थापत्यशैली आणि दगडी बांधकाम आजही अनेकांना अचंबित करतो. चला या मंदिराचा इतिहास जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, मी sahil ingavale स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Yatrigan. तर आपण या माणगाव विभागातील आपण उंबर्डीतील प्राचीन शिव मंदिर याचा इतिहास आणि याची माहिती पाहणार आहोत. आज मी डायरेक्ट आता उंबर्डी या गावामध्ये आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता कुर्डुगडाचा जो सुलका आहे तो दिसतोय. आणि तुम्ही माणगाववरून जर इकडे येत असेल या प्राचीन शिव मंदिराला भेट द्यायला तर डायरेक्ट गुगल मॅपवर सर्च करू शकता उंबर्डी प्राचीन शिव मंदिर किंवा उंबर्डी गाव माणगाव असं सर्च केलं तरी तुम्ही या गावापर्यंत पोहोचताल. आणि या गावाच्या लगतच शिव मंदिर आहे. मी तुम्हाला आता त्याचा इतिहास आणि माहिती सांगतो, चला. तर मित्रांनो बघू शकता माझ्या मागे हे प्राचीन हेमाडपंथी बांधीचं शिव मंदिर आहे आणि त्याच्या बाजू विरगली दिसते, त्या खूप साऱ्या विरगली आहेत त्याच्या आजूबाजूला या ठिकाणी. मी तुम्हाला सर्व दाखवतो. आता आतमध्ये जाऊया पहिला आणि मंदिर बघूया या. तर मित्रांनो मंदिराच्या बाहेर एक तुळशी वृंदावन आहे, माझ्या मागे तुम्ही बघू शकता, खूप छान आहे, कोरीव वगैरे आहे. तुम्हाला जवळून दाखवतो, थांबा. या मंदिराचं संपूर्ण बांधकाम हे हेमाडपंथी बांधकाम आहे. हेमाडपंथी म्हणजे की एका दगडावर दगड रचून केलेलं बांधकाम. मी तुम्हाला जवळून दाखवतो कसं केलंय ते. या मंदिराच्या आपल्याला बाहेर एक मस्त गणेशाचं शिल्प पाहायला मिळतं, तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो बघू शकता आतमध्ये हे हेमाडपंथी बांधकाम आहे. मी तुम्हाला दाखवतो आतून, जी की उन्हाळ्यामध्ये उन्हा तुम्हाला सूर्यकिरण येताना दिसेल, पण पावसाळ्यामध्ये जर तुम्ही बघाल तर पाऊस पाण्याचा एक थेंब सुद्धा या मंदिरात येत नाही. खूप छान आणि खूप सुंदर असे मंदिर आहे प्राचीन.
मंदिराच्या भिंतीवर असलेले कोरीव काम आणि बारकावे त्या काळातील स्थापत्यकलेचे उत्तम उदाहरण आहे.
तर मित्रांनो आमच्या विभागामध्ये उंबर्डी या प्राचीन शिवमंदिराच्या बाजूला सगळ्यात जास्त विरगली पाहायला मिळतात, ज्या की जवळजवळ चाळीस पंचेचाळीसच्या आसपास इथल्या विरगली आहेत. मी तुम्हाला दाखवतो जवळून आणि एका दोन विरगलीचा माहिती सुद्धा सांगतो. या तुम्ही बघू शकता. तर या विरगलीचा आपण बघूया. या विरगलींची जवळजवळ तीनच्या तीन टप्प्यात किंवा चार किंवा पाच अशा रकान्यातल्या विरगली असतात. आपण जवळून बघूया. जवळ आहे. हा जो माणूस दिसतोय ना तुम्हाला इथं, म्हणजे हा जो वीर आहे तो मरण पावलाय म्हणजे. आणि याच्या वरच्याच भागात आपल्याला तो कोणत्या युद्धात मरण पावलाय त्याचं चित्रण केलेलं असतं. म्हणजे की लढाई तुम्ही बघू शकता, दोन लढाई करते त्याच्यामुळे हा मरण पावलेला आहे. आणि त्याच्या वरच्या रकान्यात जर तुम्ही बघाल तर त्या वीराला दोन अप्सरा स्वर्गात घेऊन चाललेत असं चित्रण केलेलं असतं. आणि त्याच्या वरच्या रकान्यात शिवपिंड आणि नंदी यांची पूजा करताना तो वीर असतो. आणि वरती बघाल तर कलश आणि एका बाजूला चंद्र आणि सूर्य असं त्या त्यांचं वाचन करतात त्या विरगलींचं तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता ही जी आहे ती विरगल आहे या साईडला आणि ही जी आहे ती सतीशिला आहे जिला म्हणतो. सतीशिला वळखायचं कसं, ते हे जो हात आहे तो त्या स्त्रीचा हात आहे जो तुम्ही बघू शकता. म्हणजे की पूर्वी सतीदायाची प्रथा होती, त्यासाठी ह्या विरगलीवर हात आहे जो की तुम्हाला दिसतोय हा, म्हणून हिला सतीशिला म्हणतात. आणि इकडे विरगल आहे बघू शकता.
मंदिर प्रांगणात चाळीस ते पंचेचाळीस विरगळ असून वैविध्यपूर्ण विरगळांचा अभ्यास करण्यासाठी इतिहास अभ्यासक, संशोधक उंबर्डी गावात नेहमी येत असतात. ही कोरीव कामं बघा, आजच्या काळात अशा रचना करणं कठीण. मंदिराच्या उजव्या बाजूला असलेल्या शिवकालातील वीर मारुतीचं शिल्प पाहून मन विदीर्ण झालं. मंदिराच्या परिसरात आढळणाऱ्या विरगळ, सतीशिळा आणि इतर शिल्पामुळे या स्थळाचे ऐतिहासिक महत्त्व अधोरेखित होते. या सर्व अवशेषांमुळे उंबर्डी गावचा सांस्कृतिक वारसा समृद्ध आहे. मंदिराच्या आवाराबाहेर समाधीशिला आढळतात.
तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन नवीन व्हिडिओ आपल्या माणगाव विभागातील लवकरच आपल्या चॅनलवर येत राहतील. भेटूया अशाच एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.